काही कामयाब नको व्हायला, नजरा लागू देत, त्याचं सगळं वाटोळ होऊन देत.
ए मंद.
कसं ते त्याचं वाट.
ठीक से बोल, ऐसे मत बोल. प्रतीक एक पार्टी हॉल.
ओ दोन कार्ट्यांनो, सईद आणि ऋषभ, दोन कार्ट्यांनो ऐकून घ्या.
तो म्हणाला तर कोण सईद है ना, पण कोण सईद, कोण ऋषभ?
अच्छा, त्या त्यांसाठी होतो.
कोण सैद आणि कोण who the hell are the things या.
नाही नाही, आता पण तोच ना, पार्टी आहे तर कार्टी आहे सोबत. You, you.
हो, पण आता आम्हाला गरज नाही, आता आम्ही पार्टनर होलिक आहोत. सो आम्हाला पार्टी आम्ही पार्टनर सोबत करू, party with partner. Valentine week चालू आहे म्हणून का?
खरंच तुम्ही सोबत असलं की इतकं छान आहे की आणि जपून ठेवा, प्रोटेक्शन ठेवा तुमच्या रिलेशनशिपला आणि बेस्ट विषय तुम्हाला.
नजर काढ मग आता.
माझे केस
नजर, हा नजर.
अव शर्यत तर आम्हीच जिंकणार आहे, बाकीची कुणीही काव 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 केलं तरी शर्यत आम्हीच जिंकणार आहे.
शर्यत आमची.
असं का बोलला असतं आता?
रेंट ना आलेली प्रोडक्शन कडनं, ते रेंटवाले मला हुडकत होते कुत्र्यागत, मग मला ती चेन हवी होती.
मस्त मस्त.
30.
म्हणजे युजली 32 असतात, ह्याचे 10 एक्स्ट्रा आहेत वाटतं,
जन्म आईला कळले नाहीत अजून.
हा, एक्स्ट्रा 40 होय.
म्हणून हे असे विचित्र दिसतात. पण माझा अंदाज. <laughs>
वा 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 वा. रमा, तू सांगा आता जरा या दोघांबद्दल, ह्यांचे दोन सिक्रेट सांग, एक प्रतीकचं आणि एक अभिचं काहीतरी.
सिक्रेट असं नाही, पण दोघांचे असे थोडेफार फनी किस्से सांगते मी.
हम्म.
अभि आहे ना अभि, आम्ही सगळे शूटसाठी इथे आलो होतो.
हम्म.
शूट संपलं, रात्री झोपलेलो सगळे घरी आणि अचानक काय झालं बरं, आम्ही उठलो आणि मी म्हणलं, मी बघितलं तर अभि नव्हता पांघरुणात त्याच्या, म्हणजे अभि गायब होता. आणि मी प्रतीकला म्हणलं, प्रतीक अभि कुठे आहे? आतून दार लावलेलं आहे. आम्ही अख्ख्या घरात त्याला शोधलं, आतून दार लॉक आहे आणि अभिच नाही अख्ख्या घरात. आम्ही 2 मिनिटासाठी एवढं घाबरलेलो, म्हणलं असं कसं तो नाही का डायरेक्ट गायब झालाय आणि घराचं दार आतून लावलेलं आहे आणि कुठेच तो घरात नाहीये. आणि आम्ही खूप पॅनिक झालो, त्याला फोन लावले. मग नंतर कळलं की तो लॅच वगैरे लावून तो बाहेर गेलेला असणार आहे रात्रीचं 2-2:30 वाजता. असं कसं काय गायब होऊ शकतं कोण?
ऑली गेली.
म्हणजे मला असं झालं, म्हणजे आम्ही पण झोपेत घाबरलो ना की काय झालं, कुठे झालं, पण हा कुठेतरी बाहेर गेलेला आणि त्यांनी आतून तेच ना 2-2:30 वाजता आता तेच ते हे सिक्रेट पण असू शकतं.
कुठे? सिक्रेट.
आणि ती अभिची एक मज्जा होती जी मला लक्षात आहे. आणि प्रतीकची मज्जा किंवा प्रतीकचं सिक्रेट, हा प्रतीक मला अभ्या इकडे की आज आमचा सीन होता काय, आणि तू सांग इकडे
हम्म.
कमाल बेबी.
की आपला सीन चालू असताना आपण एका शेतात गेलेलो आणि आपल्याला काय दिसलं.
तुम्हाला सांगतो, असं तो आणि आपले असं नाही का मका वैरण असते का, वैरण त्या टाकली.
तर तो म्हणजे आमचा सीन चाललेला आणि असंच आमचं सहज लक्ष गेलं आणि मी इतकी दचकले जोरात. त्या शेतात असं ना लांब मध्ये असं प्रतीक काहीतरी एकटा असं काहीतरी असं बसलेला खाली गुडघ्यावर काहीतरी करत.
हम्म.
मग मी कसा दिसला आपल्याला, विचित्रच काहीतरी दिसला.
असा बसला होता प्लॅन करून कुणाला तरी मारायला बसले आणि असा एकटाच बसलाय अख्ख्या वावरात.
हो काय करत होतास पण तू? ह्याचं काहीतरी ते सिक्रेट तिकडे चालू होतं की सगळ्यांना सोडून काहीतरी कुठेतरी बसलेला.
बस बस बस.
पण तू नक्की करत काय होतास तिकडे?
कुठे?
आज आम्हाला दिसलंच, आमचा सीन लागला तिथे, तू शेतात असं एकटाच काहीतरी करत बसला. मला पण 2 मिनिटं वाटलं, पण त्याने पॅन्ट व्यवस्थित पॅन्ट घातलेली.
आई. अरे पण हा बसून बसून कसा?
मला कळलं, मला आला पावलांचा आवाज, मी म्हटलं आईला कोणतरी येते म्हणून मी स्पीड मध्ये चड्डी वर गेली, बाकी नाही.
शी
ऐक ग, काय पण खरं सांग.
आणि त्याने आम्हाला तोंड पण नाही दाखवलं. मी बोला रे प्रतीक तर डायरेक्ट तसंच असं असं पळत गेला डायरेक्ट.
आ?
हो हो हो.
हा.
खरं प्रतीक, खरं सांग.
खरं. खरं.
शी तो हो म्हणतोय शीला गेलेलो.
खरं.
काय पण.
रमाने भांड फोडलं.
हो. असे हे दोन माझे वियर्ड ऍक्च्युली किस्से होते दोघांचे की आभ्या रात्री डायरेक्ट गायब झाला आणि हा आज आम्हाला शेतात असं कुठेतरी सापडलेला डायरेक्ट. आणि चोर
एकदम
ओके, रमाने दोन
सापडले.
चोरासारखा.
सिक्रेट सांगितलेले आहेत अभि आणि प्रतीकचे.
का चोराच्या प्रेमासाठी काय नाही.
आता
नाही, प्रेमाच्या चोरीसाठी.
तर आता बाब्या सांगेल आभ्याचं सिक्रेट आणि अमरीचं सिक्रेट.
आभ्याचं सिक्रेट जरा जपून सांग.
वॉर्निंग आली.
आभ्याच सिक्रेट असं काहीच नाहीये माझ्यासाठी तर.
खरं बोल, ऍक्टिंग करू नको.
खरंच
ही पण ऍक्टिंग करते मला.
मला माहितीये.
नाही नाही नाही, खरंच आभ्याचं सिक्रेट असं काही नाहीये.
अरे सिगरेट नसतं, सिक्रेट असतं, सिक्रेट.
मी सिक्रेटच म्हणतोय.
सिक्रेट सांगतोय की तो.
हा.
आयुष्य आभ्या, हो हो, आभ्याचं
हो, प्लीज कट कराय.
मी काहीच नाही बोललीये.
सिक्रेट, आभ्याचं सिक्रेट असं काही नाहीये.
हा,
रमाची खूप सारी सिक्रेट आहेत, ते मी भांड फोडू शकतो खूप सारे.
फोड.
बर ठीक आहे. आभ्याचं सांगायचं नाहीये म्हणजे तुला. बर ठीक आहे. हसला आणि डोळा मारला त्यावरूनच कळालं. बरं, आता रमाचं सांग, बघू काय सांगतोय.
रमाचं तर खूप आहे फोडायला आता मला ते.
सेटवरच.
सेटवरचं भांड काय आहे?
काय एवढा विचार करायला लागतो काय?
नाही, सेटवरचं सिक्रेट तर काहीच नाहीये. सेटवर ती नीटच असते, म्हणजे असं काय.
म्हणजे काय घरी नीट नसते का?
सिक्रेट दाखवण्यासारखं सिक्रेट ठेवतच नाही तिथं सेटवर.
हा,
अरे, मी अमरीचं सिक्रेट विचारलंय.
आमरीचं सिक्रेट वे, आमरीचं सिक्रेट खूप मोठं आहे, ते मी इथं फोडू शकत नाही, कारण मी जर इथं फोडलं तर सगळे येऊन मला फोडतील.
हम्म.
हो खरं.
<laughs> हो.
अमृत सगळ्यात मोठं सिक्रेट घेऊन बसली ऍक्च्युली.
हे नको नाही, हे कटच करा हे.
अच्छा.
नाही नाही नाही, कळेल ना, ठीक आहे, पुढे जाऊन कळेल. खूप मोठं सिक्रेट.
<laughs> बर ठीक आहे.
त्यासाठी सगळे एपिसोड बघायला लागणार आहेत तर कळेल तुम्हाला.
येस.
ठीक आहे. तुमच्या दोघांना एक क्वेश्चन आहे, इन्स्टंट आन्सर द्यायचं, रमाला आणि अभिला. प्रतीकचे एक्झॅक्ट दात किती आहेत?
42.
16. नाही नाही, 30.
<laughs>
म्हणजे युजली 32 असतात, ह्याचे 10 एक्स्ट्रा आहेत वाटतं, म्हणून हे
म्हणजे आईला कळले नाहीत अजून.
हा, एक 40 होय.
असे विचित्र दिसतात. पण माझा अंदाज. <laughs>
वा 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 वा.
आणि हे चांगलं आहे की त्याला कधी त्याचं घाण नाही फील झालं, एकदम फ्रीली एकदम.
जन्मतःच गाणं मी आणि ह्याचं घेऊन काय करू?
ए विलन आहे यार आमच्या सिरीजचा.
शी. बर बर बर, चला. तर मला सांगा तुमचं म्हणजे आभ्या तू सांग, या दोघांचं त्यांच्या बाबांवरती किती प्रेम आहे, ह्याच्या मामावरती आणि तिचं तिच्या बाबांवरती सिरीज मध्ये.
कॉन्फिडन्स छान आहे, जबरदस्त.
माझं तर खूप सारं प्रेम आहे मामा.
हाय हाय, याचं प्रेम त्यांच्या प्रॉपर्टीवर आहे.
त्याची म्हणजे श्रद्धा आहे डायरेक्ट,
आणि
हो,
श्रद्धा.
प्रॉपर्टीपेक्षा सगळ्यात महत्वाची प्रॉपर्टी म्हणजे आमरी.
<laughs> आमरीला
हम्म.
खूप खूप त्याच्यासाठी ती प्रॉपर्टीच आहे की.
प्रॉपर्टी समजतोस होय?
<laughs>
सध्या बैलगाड्यामध्ये डील मध्ये तेच तर आता चालू आहे.
<laughs> आमरीचं किती प्रेम आहे बाबांवरती?
इंटरेस्टिंग आहे पुढं. खूप खूप सर.
खूप आहे.
खूप सारं.
हो.
मग आता या प्रश्नाचा नीट विचार करून उत्तर द्या की जर आमरीला सांगितलं आभ्या का बाबा, तर तुम्हाला काय वाटतंय की ती कोणाला निवडेल?
ऑफकोर्स बाबा.
ऑफकोर्स बाबा.
आणि बाबा निवडणार बाब्याला.
आणि <laughs>
आणि मी निवडणार म्हणजे आमच्या बैलाला.
मामा.
आणि आता बैलगाडीची जी शर्यत होईल त्यात एकदम खुन्नस टशन, तर तुम्हाला काय वाटतंय कोण जिंकेल?
हम्म.
आमरीला काय वाटतंय पहिल्यांदा, कोण जिंकेल आणि कोण जिंकावं?
त्यासाठी तुम्हाला वेबसिरीज बघायची.
नाही नाही, असं मत मत मी स्क्रिप्ट नाही सांगत आहे,
ते नाही, ते वेबसिरीज मधलं वेगळं मत मनापासून.
अच्छा, मनामध्ये
मत मत सांगते.
आमरीच मनात म्हणजे 70% तर फिक्स आहे की मी जिंकेल, कारण की ती त्याच्यात त्याचे
एक आमरेचं मत. हा, तर माझा आन्सर चुकत आहे.
<laughs> हो, तिला आमरीला विचारलंय.
असं नाही. Sorry, please please skip.
<laughs> हा हा.
शूटच्या वेळेस पण माझे डायलॉग घेतो हा, म्हणूनच असे.
<laughs> म्हणजे तुला आमरीचा रोल करायचा होता का?
नाही
ए, ह्याला उद्यापासून चुडीदार घाला.
मी म्हणतात, थांब अभ्या, माझा डायलॉग मला घेऊ दे, थांब.
करेल पण मला जमल पण आमरीचा रोल.
<laughs> हा.
हा, तर मला असं वाटतं की
आमरीला काय वाटतं की बैलगाडीच्या शर्यतीमध्ये कोण जिंकावं मनापासून?
मला मनापासून असं वाटतं की अभ्यास जिंकावा, कारण का त्याचं जे नाही का एक आहे ना आतून उत्स्फूर्त आणि जी त्याची काय म्हणतात डेडिकेशन आहे, त्याचं जो गोल आहे शर्यत जिंकण्यासाठीचा आणि जी ती काय म्हणतात जिद्द, मेहनत, तो खूप मेहनत करतोय.
जिद्द, लॉयल्टी.
पण मला असं वाटतं की बाब्याच्या ती पॉवर आहे, पण मला असं वाटतं की आभ्याने जिंकावं मनापासून.
आणि आता बाब्याचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
गुड गुड आन्सर.
कशाबद्दल कोण जिंकणार? अहो, शर्यत तर आम्हीच जिंकणार आहे.
शर्यत आमची
बाकीचे कुणीही काव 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 केलं तरी शर्यत आम्हीच जिंकणार आहे.
हो का? मग घरातली सोन्याची चेन गेली आहे, त्याच्यावर एवढा तमाशा केला.
हो,
तुझ्या गळ्यात होती बाई ती का तुझी होती?
माझी नव्हती, पण ती
भाड्याने आणली.
भाड्याने आणलेली.
अरे त्या बावड्याने आणली, तुझं भाड्याने.
रेंटनं आलेली प्रोडक्शन कडनं. ते रेंटवाले मला हुडकत होते कुत्र्यागत, मग मला ती चेन हवी होती.
मस्त मस्त. आता रॅपिड फायर, एकदम फटक्कन आन्सर द्यायचे.
येस येस.
एकदम फटक्कन आन्सर देणार ते तिघ जण पण.
ये.
ठीक आहे, चला आमरीला पहिला क्वेश्चन, बाब्या का आब्या?
<laughs> बाब्या.
<laughs> अरे तरी पण बाब्याच आहे. प्रतीक का अभि नाही विचारले. <laughs> बाब्या का आब्या?
मग आभ्या. आभ्या आभ्या. अमृतासाठी आभ्या आणि रमासाठी प्रतीक.
हा हा, मग मी प्रश्न तसंच विचारलाय, बाब्या का आब्या?
आभ्या आभ्या.
आता प्रतीक का बाबा?
रिअल लाईफ मधले बाबा.
आणि सिरीज मधले
सिरीज मधले नाही.
सिरीज मधले नाही, रिअल लाईफ मधले.
नको, सिरीज मधले बाबा नको.
प्रतीक नाव घेतलंय ना, मग रिअल लाईफशी कनेक्टेड झालं.
हा, बाबा बाबा एनी टाइम.
ओके, आशिष का श्रावणी?
यार दिल पे वार, यहाँ पे बोल दो तो नाराज हो जाएगा.
I सांग.
दोन्ही वेगवेगळ्या वेजनी माझे फेवरेट आहेत, त्यामुळे असं काही Sir एकदम असं नाही का कामाच्या बाबतीत किंवा नाही का असं काही शिकायचं असेल, काही ऍडवाइस घ्यायचं असेल तर एनी टाइम आशिष सर.
एपी आणि SS.
आणि श्रावणी मॅम सोबत असं पर्सनल काही असेल, बोलायचं असेल किंवा पर्सनल लाईफबद्दल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील त्याच्यासाठी मग एनी टाइम श्रावणी मॅम. ते आशिष सरांसोबत नाही बोलू शकत असं.
मागणं का हा असा खुणवा खुणवी करतोय?
म्हणजे दोन्ही खूप वेगवेगळे टोक आहेत, पण दोन्ही एनी टाइम त्यासाठी त्यासाठी तेच आहेत असं.
ओके, आता प्रतीकला, अमरी का मामा?
Of course Amri.
म्हणजे मामानी प्रॉपर्टीला कोल्या दिला तरी चालेल.
प्रॉपर्टीच्याच नाव असणार ना.
Oh my God, smart answer.
आईच्या कसला विचार, हा पुढचा विचार करतो भविष्यातला.
येस. आणि आता करिअर का रमा?
रमा.
रमा येतो करिअर.
<laughs> रमा येतो घरी रे.
प्रतीक, तू मस्तपैकी रॅप सॉन्ग चालू केले आहेत लिहायला, तर तू आता ते मस्त कंटिन्यू कर, म्हणजे करिअर सोबत रमा दोन्ही पण
Yes.
येस.
मस्तच एकत्र राहील. खूपच टॅलेंटेड आहे प्रतीक, आता दिवसेंदिवस दिसत चाललेला आहे guys. So stay tune on his channel also. आणि आता अभिला क्वेश्चन. ओके, आता बैल की आमरी? <laughs> बैलगाडी की आमरी?
आतापर्यंत आयुष्यात बैल होता, पण आता आमरी.
आता
<laughs> ओके.
हे तेवढं काकाला नका सांगू.
हो, काका येतील लंगडत लंगडत काठी घेऊन.
बरं, ओके. काका का आमरी?
Of course Amri.
बरं, ओके. बैल का काका?
ऑफकोर्स बैल.
नाही, आता काकाला घेतो ना.
अक्षाचं सॉरी.
बरं, ओके, ठीक. आता वेब सिरीज का जॉब?
हा, वेब सिरीज मनापासून कधी पण केव्हाही झोपेत नाही उठत.
एनी टाइम कोणी पण तेच सिलेक्ट करेल. मी पण तेच सिलेक्ट केलं.
सातारा का पंढरपूर?
हा, पंढरपूर आहे.
आता मग सातारा कशाला येतो आमच्या तुझ्या तर आता.
चल चल निघ. येणार आहे प्रत्येकाला
पंढरपूरला ग्रोथ करायचा म्हणून आम्ही साताऱ्यात आलोय.
यो.
प्रत्येकाला आपापल्या गावाबद्दल असं वाटतं.
पंढरपूरला पुढे न्यायचं आम्हाला, साताऱ्यापेक्षा पण पुढे.
येस.
बर, मस्त मस्त. असंच असावं आपल्या होम टाउनशी लव.
चांगलंय. येस, आणि आमचा पण पंढरपूरला खूप सपोर्ट आहे, तुमचा पण आमच्या साताऱ्याला असू द्या.
येस.
कारण की पंढरपूरच्या सपोर्टमुळेच आज मी इथे आहे.
येस.
पंढरीच्या वारीलाच फक्त आम्ही नाव काढतो पंढरपूरचं, पण आता आभ्यामुळे सारखं सारखं नाव निघायला लागलेलं आहे पंढरपूरचं. तर गाईज, पंढरपूरचा आभ्या आता तुमच्या समोर. <laughs> सगळ्या प्रश्नांची भारी उत्तर देतो, त्यासाठी पुढचा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे असा आहे की पुणे का पंढरपूर?
पंढरपूर.
आ पक्का? मग पुण्या कशाला
पुण्यातलं
आता
गेला सेटल व्हायला
नाही,
आता
थापाड्या?
पुण्यातलं
कॉन्फिडन्स कमी होता पण पंढरपूर मग अशी
हा.
पुण्यातलं
पंढरपूर असं होतं.
हो.
नाही नाही, पुण्यातलं फक्त हडपसर आणि आज पंढरपूर.
अच्छा.
हडपसर में क्या है?
नगरपट्टा आहे.
नगरपट्टा नाही, मगरपट्टा.
मगरपट्टा.
मगरपट्टाचा स्पेशल ब्रिज आहे.
ओ बर, ठीक आहे. मग पार्टी का कार्टी? प्रतीकसाठी मेन प्रश्न.
दोन्ही.
एकच एकच, पार्टी का कार्टी?
Of course party bro, of course party.
Pratik is party hall.
ओ दोन कार्ट्यांनो, Saeed आणि ऋषभ, दोन कार्ट्यांनो ऐकून घ्या.
तो म्हणाला आता कोण सईद है ना, पण कोण सईद, कोण ऋषभ?
अच्छा, त्या कार्ट्यांसाठी होतो.
कोण सैद आणि कोण who the hell are the things या.
नाही नाही, आता पण तोच ना, पार्टी आहे तर कार्टी आहे सोबत. You you.
हो, पण आता आम्हाला गरज नाही, आता आम्ही पार्टनर होलिक आहोत. सो आम्हाला पार्टी आम्ही पार्टनर सोबत करू, पार्टी विथ पार्टनर.
व्हॅलेंटाईन वीक चालू आहे म्हणून का? <laughs> तर बाय the way अभि, आता आपण असा एंड करूया तुमच्या आजच्या या मस्तपैकी फनी झालेल्या इंटरव्ह्यूचा आणि क्वेश्चन आन्सरचा, की तू एक या दोघांबद्दल भांड फोडशील का लोकांसमोर व्हॅलेंटाईन वीक चालू आहे म्हणून? जरी रियालिटीमध्ये जरी ही तुझी हिरोईन असली तरी पण ही कोणाची हिरोईन आहे?
एक भांडं फोडू शकतो.
हा.
ज्यावेळेस रमाचा ब्रश नव्हता तिच्या, म्हणजे तिच्याजवळ, असं त्यांनी ग्रेट दिलं की ब्रश कुठे तर राहिलाय आणि प्रतीकला उठवलाय, फास्ट मध्ये उठवलाय आणि त्याला ब्रश आणायला पाठवलाय आणि तो ब्रश नंतर 5 मिनिटांनी इथेच सापडला.
हा.
आणि तेच त्यांचं सगळ्यात मोठं मला वाटतं ते भांडायचं. अजून प्रतीकला माहित पण नसेल ते.
माहित आहे ना.
माहिती आहे. आणि त्यात असं की
म्हणून ते नवीन ब्रश मी
छी छी छी.
आणि एवढं भारी गोष्ट होती ते की माझा जो हरवलेला ब्रश होता तो प्रतीकला माहित नव्हता कसा आहे, पण Pratik exact same colour same brand नवीन दुसरा ब्रश घेऊन आलेला.
घरी नाही घेऊन गेलो.
आणि मला असं "ई, कसं काय ते असतं काय काय टेलिपॅथी टेलिपॅथी, हा म्हणजे
वा वा वा, वाईब आहे, वाईब आहे, मॅचिंग वाईब आहे.
नाही,
<laughs>
एक्झॅक्ट सेम घेऊन आलेला.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत हा, की सांगण्यासारख्या आहेत.
हम्म.
पण आता ठीक आहे, प्रतीकला जास्त त्रास होतोय आमचा.
तर तू त्यांना कशा विशेष देशील?
नाही यार, खरंच तुम्ही सोबत असलं की इतकं छान आहे की आणि जपून ठेवा, प्रोटेक्शन ठेवा तुमच्या रिलेशनशिपला आणि बेस्ट विषय तुम्हाला.
नजर काढ मग आता.
आ, माझे केस
नजर,
<laughs>
मोडले.
हा नजर
बोट मोडली नाहीत.
नाही, मोडली मोड की मोठ.
<laughs> बर, मग आता आता बारी आहे बाब्याची. आता आमरीन आब्यासाठी विशेष दे रे, बघू जरा कसं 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 मनात नाही येतंय बाहेर.
आमरी
या
काय आमरी आणि आबीसाठी,
हम्म.
हो, मग द्यायलाच पाहिजे.
इथं आठव, इथं आठव, इथं आठव.
<laughs>
आमरी आणि आबीचं एवढं वाटुळ हो
आयुष्य
ओ
की त्यांना स्वीट डिश म्हणून पाण्यात साखर टाकून प्यावी एवढी अशी परिस्थिती यावं.
आई
काही कामयाब नको व्हायला, नजरा लागू देत, त्यांचं सगळं वाटोळ होऊन देत.
ए मंद
कसं ते कसं त्याचं वाट
बाबू ठीक से बोल, ऐसा मत बोल गंदे.
आमरी आणि अभि दोन्ही पण खूप क्लोज आहेत माझ्या. अरे thank you तुझं बाब्या म्हणून का
अरे बाब्या म्हणून बोल.
बाब्या म्हणूनच की आतापर्यंत विशेष देत होता व्हॅलेंटाईनच्या.
ते हा बरं आता मग प्रतीक म्हणून बोल.
विसरला आहे तो, इमोशनल झालाय यार.
प्रतीक म्हणून काय?
प्रतीक म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की अभ्या आणि आमरीचा व्हॅलेंटाईन नको व्हायला,
कसाही असू दे, नको व्हायला.
नको व्हायला. I am so glad and kindness for his man and I just love to.
नको आहे. कळालं कळालं, इंग्लिश कळालं तुझं. तर काहीच मस्त मज्जा आली आजच्या क्वेश्चन आन्सर मध्ये. तर तुम्हाला सुद्धा जर यांच्याबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर ते खाली कमेंटमध्ये सांगा.
घ्या.
आणि तुम्हाला सुद्धा जर एकमेकांना काही विचारायचं असेल आत्ताच तर ते लगेच विचारून घ्या.
हम्म.
मला एक क्वेश्चन आहे दोघांकडे पण, दोघांकडे हजार हजार असतील तर
हम्म.
<laughs> आई शपथ.
आई.
आधीच ऐक ना कंटाळा आलाय, आता सगळं कंटाळा काढीन बाहेर.
<laughs>
मला काय विचारायचंय?
आणि माझा एक
हजार कशाला पाहिजे होते बाय the way ह्याला?
आहे लागणार होते.
तेच ना.
किती 340 रुपये
<laughs>
माझं मंकी पडलं.
तर लागतील, हजार कशाला पाहिजे?
झाले आता काय.
नाही तुम्ही मला 340 कसले कसले 340?
ए, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्हाला माझ्या सेटवरती कधी राग आलाय का?
हा.
दरवेळेस कधीच नाही आला रमा. ब्रो, तू वेडीस का? तुझा
ए सांग, खरं सांग, आता चान्स आहे तुमच्याकडे, मी काहीच बोलणार नाही.
नाही नाही, मला तर कधीच नाही.
तुला?
नाही नाही, कारण की ऑलरेडी स्क्रिप्टेड होतं, त्यामुळे रागायचा काही प्रश्न नव्हता.
स्क्रिप्टेड ऍक्टिंग वगैरे सगळं ती रिअल मध्ये म्हणते, रिअल मध्ये.
हा, की म्हणजे काय त्रास झाला का माझ्याकडून
नाही, कधीच नाही.
हिरोईन
नाही नाही
तुम्हाला?
म्हणून तिच्याकडून काही तुझे एक्सपेक्टेशन्स हर्ट झाले का?
नाही नाही, अजून कधीच नाही, अजून तरी नाही.
बरं, माझी मग सेटवरची तुम्हाला आवडलेली एक गोष्ट?
ज्यावेळेस तिथं आमचं एक तिथे एक छोटंसं मांजर होतं, ते हे झालं, एक्सपायर झालं.
हम्म.
येस,
पण जे त्यांच्या त्या दोघांचे जे बॉन्डिंग होतं जबरदस्त, खतरनाक.
हम्म.
खूप भारी होतं ते पिल्लू.
हो.
आणि मला ती प्रत्येक सेटवर म्हणजे या नाद वेब सिरीजच्या स्टार्टिंग पासून ते आतापर्यंत पुन्हा पुन्हा नव्याने प्रेमात पडतो मी तिच्या.
ए, मला वाटलं होतं की रोज नाम लावती ते सांगतोय की नाही का, ती मला रोज नाव.
ते नाम पण लावती, पण ते भारी दिसती, भारी दिसते.
आणि आज एक आठवण म्हणून आमचा मित्र ऋषभ, आज त्याचा मित्र भेटला होता आम्हाला सेटवरती.
कोण
विसरला की काय?
कोण?
आजींच्या इथला
कुठलं?
आज येऊ देत नव्हता आपण ते.
बुबू होता एक.
डेंजर ऋषभ होता, डेंजर.
अच्छा, चला, मस्तपैकी यांच्या बऱ्याच गोष्टी कळालेल्या आहेत, त्यांचे मित्र कळालेले आहेत, सगळ्या गोष्टी कळाल्या आहेत.
तिथं ऋषभची ह्यांनी जास्त आठवण काढलेली आहे.
पण आता नेक्स्ट टाइम आपण ह्याच्या मित्राला सुद्धा, बाब्याच्या मित्राला सुद्धा बसूयात, शंतनूला,
हा,
हो.
आणि मस्तपैकी त्याचे आन्सर्स तर ऑलरेडी कॉमेडी असतात. तुम्ही आधी अनुश्री सोबत त्याचा इंटरव्ह्यू बघितला असेल, माझ्यासोबत बघितला असेल.
येस, चोक्या.
आणि बाब्याची आणि त्याची केमिस्ट्री पण आता मी ऑन स्क्रीन बघतेय, भारी चाललेली आहे. सो मला आवडेल. आणि ह्यांच्या पप्पांना सुद्धा, हो,
ऑफ स्क्रीन पण तो खूप मज्जा करतो, सगळ्यात जास्त तो मज्जा करतो.
हा सॉलिड, काय एनर्जी असते भाऊकडे, खतरनाक, काहीतरी शिकण्यासारखं आहे.
येस, आणि ह्याच्या पप्पांना सुद्धा ह्यांचा मला इन्व्हाइट करायला आवडेल ह्या इंटरव्ह्यू मध्ये, आणि काकांना सुद्धा, <laughs> आणि अजून कोणाला.
DOP sir, आमची एवढीच टीम आहे आणि आशिष सर.
<laughs>
येस.
पण नाही, टेक्निकल टीमकडे नंतर वळू.
आणि
आधी ऑन स्क्रीन दिसणाऱ्यांना जरा लोकांना मज्जा तर यायला पाहिजे. आणि नंतर मला गावातल्या लोकांचं सुद्धा पर्सनली रिव्ह्यू घ्यायचा तुमच्याबद्दल. सो आपण
ते तर आमचे फॅमिली झालेले आहेत, म्हणजे खायला प्यायला किंवा गप्पा मारायला असं नाही का, आम्ही एकदम आता काय म्हणतात एकदम कम्फर्ट रिलेशन झालंय.
हो. आज तर आम्हाला सेटवर चकली, करंजी, लाडू,
हो, करंजी, जिलबी वगैरे सगळं
अरे ज्यांनी दिले त्यांनी यार खरंच thank you, खतरनाक.
ते म्हणत असतील कशाला डोक्याला ताप आले का खर्चाला का.
नाही, ते खूप प्रेम करतात ना मला. परत आजी तांब्यात पाणी घेऊन आल्या की आता खाल्लं ना, म्हणजे दुसऱ्या काकूंनी ते जिलबी वगैरे आणून दिलं की लगेच त्या दुसऱ्या काकूंनी घरातून तांब्यात पाणी आणून दिलं की तुम्ही खाल्लं ना आता धरा पाणी प्या असं.
पाणी वगैरे घेऊन आले. न सांगता, न सांगता.
हा आणि हो, सगळ्यात मेन जो आमच्या शूटसाठी म्हणजे वापरलेला जो वाडा आहे ना, तिथं 24 तारखेला त्या गावची यात्रा आहे, तर आम्हाला तिथून इन्व्हिटेशन आले,
मस्त मस्त, तर मस्त बाई.
येस, जेवायला.
तर सगळ्यांना बोलवले तिथं. जमलं तर तुम्ही पण या सेटवर.
वा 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 वा.
सातारची लोक.
येस, तर ह्यांची वेबसिरीज नक्की बघत राहावा. वेबसिरीजचं नाव काय?
नाद
नाद नाद नाद लक्षात घे.
नाद.
येस, तर या नादवरती प्रतीकनं बनवलेला आहे एक रॅप, तर त्याची हुक लाईन मी इथं म्हणायला इन्सिस्ट करतेय.
Yes yes.
केलाय नाद.
नाद केलाय, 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 नाद.
नाद केलाय, नाद केलाय, नाद. नाद केलाय, नाद केलाय, नाद.
डोक्यावर ताज, सोबत मामांची साथ. केलाय नाद, केलाय नाद, केलाय नाद.
नाद.
नाद नाही केला तर होशील बाद. केलाय नाद, केलाय नाद, केलाय नाद, केलाय नाद.
केलाय नाद, केलाय नाद.
बाद झालो म्हणून मला लागलाय हा नाद.
ए नाही, ए नाही, नाही, ए नाही, थांबा, ते नीट घेऊन दे, नीट ते टाकणार आहे का तुम्ही? नीट घेऊन दे, थांबा.
हा, जेवढे जेवढे बास.
काय दोन लाईन बस.
आपल्याला फक्त लोकांना सांगायचंय की प्रतीकनं काहीतरी क्रिएटिव्हली
मग ती नीट
नीट
केलेलं आहे. सो गाईज, स्टे ट्यून, कारण प्रतीकचा ह्याच्यावरती एक अमेझिंग रॅप येतो आहे आपल्या नाद या वेब सिरीजच्या
स्टार्ट स्टार्ट केलेलं आहे तर छान आहे, मस्त आहे, एकदम जबरदस्त.
येस.
प्रतीकच्या बाब्या या कॅरेक्टरवरती, की जो बाब्या खुन्नस कसा देतो आभ्याला आणि बैलगाडी शर्यतीमध्ये काढतो कशी त्यांची.
या
तर त्याच्यामुळे हा.
त्या बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर. त्याच्यासाठी ते प्रतीकचं एक माझ्यासाठी सिक्रेट जो होता यार, काय रॅप गातो यार तो, सॉलिड खतरनाक.
प्रतीकचे खूप टॅलेंट म्हणजे हे
गातोय नाही,
जा
आहे.
बनवलाय चांगला, गातोय नाही अजून चांगला, अजून गायला त्याचा अजून कसा.
हा.
केलाय नाद.
ए जाऊ दे रे, गातो तो भाऊ.
नाही, पण त्याच्याकडे खूप टॅलेंट आहे,
हो,
येस.
Hidden talent.
Yes.
चला तर आता आपण प्रतीकची बॉडी, काडी बिडी सगळंच बघूया <laughs> पर्सनली वेगळ्या इंटरव्ह्यू मध्ये. आज के लिए इतना ही. शब खैर, मिलते हैं अगले शनिवार, शनिवार की रात बाब्या के साथ.
वेट वेट, एक मिनिट, एक मिनिट. ज्यांनी आमचा ब्लॉग घेतला त्यांचा तुम्हाला फेस तर दिसलंच नाही, तर प्लीज मॅडम तुम्ही आमच्या इंटरव्ह्यू मध्ये इन्व्हॉल्व व्हा प्लीज.
तुमचं फेस रिव्ह्यू करा, करा तुमचा फेस रिव्ह्यू.
लोक म्हटले एवढा गोड आवाज आहे तर कोण आहे तर बघण्यासाठी.
गोड आवाज ऐको म्हणतील मागणं कोण वरडतंय.
पाठ झालाय सगळ्यांना.
गोड केला यो आवाज.
या
बसत नाही मी, अशीच येते.
ये Shravani ma'am.
एक मिनिटात येत आहेत Shravani madam, या welcome.
Guys, so like, share, subscribe, comment करा. तुमच्या सगळ्या कमेंट एकदम मॅटर करतात, आम्ही वाचतो.
Yes
आणि हो, प्लीज शेअर करा नक्की, कारण सध्या युट्यूबला आम्ही ऍक्टिव्ह नव्हतो 2025 मध्ये, पण 26 मध्ये फुल्ली आहे. वेबसिरीज बघा सगळे, एकदम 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 धुरळा करत शेअर करा आणि एकदम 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 प्रेम द्या, कारण तुम्हाला ह्याच्यातला प्रत्येक ट्रॅक, ऍक्टिंग, कॅरेक्टर, स्टोरी सगळंच आवडेल.
Yes yes,
yes.
So बघत राहा नाद.
नाद.
bye guys.
Bye
चला, दुकान बंद झालं.
Short.
बाय.
दुकान बंद झालं.
चला बाय गाईज, दुकान बंद झालं माझं. <laughs> द्या फोन.
आशिष सर.